रक्षाबंधन अगोदर बहिणीला भाऊ शोधून देणे सर्व महाराष्ट्रातील जनतेला विनंती. मनीष रवींद्र आवटी, वय वर्ष 30, हा सांगली येथून बेपत्ता झाला आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपला आई, वडील आणि बहीण यांनी माहिती दिली. याबाबत महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप शिवाभाऊ पासलकर हे प्रयत्न करत आहेत. शिवाभाऊ पासलकर यांच्या माध्यमातून मनीष रवींद्र आवटी यांचे आई, वडील आणि बहीण यांनी मनीष आवटी कुठे आढळून आल्यास संपर्क 9326425858 या नंबरवर संपर्क साधावा अशी विनंती करत याबाबत सविस्तर माहिती पत्रकार परिषदेतून दिली आहे.
नमस्कार, मी धनश्री आवटी, मनीष आवटीची सख्खी बहीण बोलते. माझं सगळ्या बांधवांना एवढंच, बांधवांना भगिनींना एवढंच माझं कळकळीची विनंती आहे. माझा भाऊ जिथे कुठे तुम्हाला दिसेल, कृपा करून पासलकर सरांच्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा माझ्या आईवडिलांना कॉन्टॅक्ट करा. दादा, तू जर हा व्हिडिओ बघत असशील तर प्लीज तू घरी पटकन ये. आई, बाबा, मी सगळी आम्ही तुझी खूप आतुरतेनं वाट बघत आहोत. रक्षाबंधन जवळ आलं आहे, तू प्लीज लवकर घरी ये. पुढं गणपती आहे, तुला गणपतीत किती आनंद होतो आम्हाला माहिती आहे. तू जिथं कुठं असशील खूप पटकन घरी ये. तुला कोणी आश्रय, त्याला कोणी आश्रय दिला असेल, प्लीज त्याला, प्लीज आईवडिलांना एवढं कुणीही त्याची जास्त काळजी नाही घेणार. तुम्ही प्लीज त्याला आईवडिलांच्या सुपूर्त करा. आणि आम्हाला म्हणजे आम्ही खूप टेन्शनमध्ये आहे, आम्हाला आमच्या टेन्शनमधून थोडा रिलीफ मिळेल. दादा, तू जिथं कुठं असशील लगेच घरी ये, कोणी काही बोलणार नाही. तुझी खूप आठवण सगळ्यांना येते. जिथे कुठे असशील घरी ये.
नमस्कार, मी शिवाभाऊ पासलकर, महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष. आज दुसरी प्रेस घेत आहे. एक सांगलीवरून एक असाच कॉल आलेला होता आपल्या परवाच्या एका मिसिंगच्या संदर्भानंतर. तर त्यांनी सांगितले, भाऊ आमचा भाऊ हरवलेला आहे, तर आपल्याला त्याला शोधायचं आहे. तर काही हरकत नाही म्हटलं, आपण बऱ्यापैकी प्रयत्न करूया. आणि त्यांचं नाव आहे मनीष रवींद्र आवटे. आज गेले 4 महिने म्हणजे 27/3/2024ला वार बुधवार सांगलीतून ते घरातून निघून गेले आहेत. त्यानंतर परत ते घरी आलेले नाहीत. त्यानंतर ते एका हॉस्पिटलमध्ये ठाणे, मुंबई ठाणे इथे एका हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेले होते. त्यानंतर तिथं त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर दिला होता आणि मोबाईल हा सांगलीला त्यांच्या घरी होता. त्यानंतर घरी असल्यामुळं सांगलीला आहेत हे मुंबईला आहेत, ठाण्यामध्ये, हे आपल्याला कन्फर्म झालं होतं. त्याच्यामुळे सांगली पोलिसांनीसुद्धा तिथं जाऊन शोध घेतला होता किंवा अशी अशी व्यक्ती तुमच्या हॉस्पिटलला आली होती, त्यांनी सांगितलं की ही व्यक्ती आमच्या ठाण्या परिसरात आली होती. त्यामुळे आपण एक आता वेगळ्या पद्धतीने आव्हान पब्लिकच्याद्वारे करत आहोत की कारण हे पब्लिकशिवाय होऊ शकत नाही. कारण ज्यावेळेस ही आपली लिंक, आपल्या व्हिडिओ ज्यावेळेस प्रत्येक मुलाच्या व्हॉट्सअपमध्ये किंवा एखाद्या रिक्षा ड्रायव्हर असू द्या किंवा बस ड्रायव्हर असू द्या, परिसरातल्या ठाणे परिसरात असतील, पुणे परिसरात असतील, महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेच्या मोबाईलमध्ये ही जर आपली लिंक गेली तर आपल्याला मनीष आवटी हे लवकरात लवकर खरं मिळतील. आणि ते मिळाल्यानंतर आज ह्या आई असेल, वडील असेल, ताई असेल, आज रक्षाबंधन आलेलं आहे. आम्ही तर टार्गेट केलं की हा व्हिडिओ पाहून सगळ्यांनी हा व्हिडिओला शेअर आणि लाईक केलं ना तर ह्या ताईला हे रक्षाबंधनला भाऊ मिळावा, हीच माझ्याकडनं खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्य ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी मी सगळ्या जनतेला हात जोडून विनंती करेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त मनीषपर्यंत पोहोचवावा, हीच विनंती करत आहे.
मी रवींद्र रूपक आवटी. माझा मुलगा 27/3/24 रोजी घरातून अचानक नाहीसा झालेला आहे. रागानं निघून गेलेला आहे तो. आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशीच 28/3ला पोलीस स्टेशनला तक्रार पण केलेली आहे, मिसिंग कंप्लेंट केलेली आहे. तरी माझं सर्व महाराष्ट्रवासियांना आव्हान आहे की तो जो कोणाला आढळेल त्यांनी आम्हाला सहकार्य करावं, पासलकर ग्रुपला पण सहकार्य करावं. माझा मोबाईल नंबर आहे 940 471 2535. आणि ज्या कोणी अज्ञात म्हणजे कोणी अज्ञात त्याला आश्रय दिला असेल तर त्यांनी आम्हाला थोडं सहकार्य करावं, किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला खबर द्यावी, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. आणि मनीषला मी मुद्दाम सांगतो, तू लवकर लवकर घरी ये, तुला कोणी रागवणार नाही किंवा कोण काय बोलणार नाही, काही नाही. हीच माझी कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, मी मनीषाई उर्मिला रवींद्र आवटी. आमचा मनीष 27/3/2024पासून घरातून निघून गेलेला आहे. आम्हाला सगळ्यांना मनीषची खूप आठवण येते. मनीष कुठं असेल तिथून त्यानं लवकरात लवकर घरी यावं आणि जरी कोणी एका भल्या माणसानं जरी त्याला आश्रय दिला असेल तरी त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य करावं की लवकरात लवकर आमचा मनीष घरी येण्यासाठी मदत करावी, पोलिसांशी संपर्क साधावा किंवा पासलकर भाऊंना जरी कुणी कळवलं तरी आम्हाला मनीष मिळून जाईल. आणि माझ्या पोरीसाठी सुद्धा एक रक्षाबंधनसाठी माझा मनीष मला लवकर मिळेल. कृपा करून माझा मनीष कोण असेल त्यांना संपर्क साधावा.
माझ्याशी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जास्तीत जास्त करून हे शेअर करा आणि माझ्या मनीषला हुडकून देण्यात मदत करा. होणार नाही, घरात सगळेजण तुझी वाट बघतात आणि काही तुला काय म्हणणार नाही.
तू
तुझ्या मनासारखं काय असेल तसं आपण करूया. तू ताबडतोब घरी निघून ये.
जिथे असते तिथे.
जिथं असशील तिथून तू ताबडतोब निघून घरी ये. तुला कुणीही रागवणार नाही. सगळं तुझं शोध घेत आहेत, तरी तू आता ताबडतोब घरी लवकर निघून ये.